नमस्कार शिक्षक बांधवांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी बघा, केंद्रप्रमुख म्हणजेच केंद्र समन्वयक या पदाची जी जाहिरात आलेली आहे, म्हणजेच आता जी डिसेंबर महिन्यामध्ये याची परीक्षा होणार आहे, मग या परीक्षेला कोण फॉर्म भरू शकतो किंवा याची शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे, व्यावसायिक पात्रता का राहणार आहे, कुठल्या जिल्हा परिषदेमध्ये आपण फॉर्म भरू शकणार आहोत, हे सगळी माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून केंद्रप्रमुख भरतीचे सगळे जे अपडेट आहेत तुम्हाला वेळेवर मिळत जातील. बघा, या ठिकाणी आज आपण बघणार आहोत की शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता काय राहणार आहे. मग शैक्षणिक आता व्यावसायिक पात्रता बघा की शासन अधिसूचना जी अठरा जुलै दोन हजार पंचवीस मध्ये जी अधिसूचना निघाली होती त्या सूचनामध्ये नमूद केल्याप्रमाणे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी निश्चित केलेली जी अर्हता ती अनिवार्य असेल. म्हणजेच काय, अठरा जुलै दोन हजार पंचवीस जे पत्र निघालं होतं त्याच्यामध्ये जी पात्रता दिली आहे तीच पात्रता या परीक्षेला राहणार आहे. आता बघा, पात्रता काय आहे की फक्त संबंधित जिल्हा परिषदामधील शाळेवर कार्यरत पात्र शिक्षक सदर परीक्षेसाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. म्हणजेच काय, तुम्ही ज्या जिल्हा परिषदला तुमची ज्या जिल्हा परिषदला नियुक्ती आहे किंवा नेमणूक आहे तुम्ही त्याच जिल्हा परिषदेमध्ये फॉर्म भरू शकता. जर तुमची नियुक्ती जर दुसऱ्या जिल्हा म्हणजे तुमची नियुक्ती जर संभाजीनगरला असेल आणि तुम्ही जर चंद्रपूर किंवा नागपूरचा जर फॉर्म भरतो म्हणत असाल तर तो तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. तर तुम्हाला फक्त तुम्ही जर नियुक्ती संभाजीनगरला असेल तर तुम्ही फक्त संभाजीनगर जिल्हा परिषदचाच फॉर्म भरू शकणार आहे. त्यानंतर बघा की जिल्हा संबंधित जिल्हा परिषद व्यतिरिक्त जसे अन्य जिल्हा परिषदचे असतात, म्हणजे बाहेरचे जिल्हा परिषदचे जे कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, ते दुसऱ्या जिल्हा परिषदेमध्ये फॉर्म भरू शकणार नाही. तसेच नगरपालिका, महानगरपालिका, खाजगी संस्थांमधील शिक्षक कर्मचारी प्रस्तुत परीक्षेसाठी अर्ज करण्यास पात्र नाही. बघा, म्हणजे जे खाजगी जे जे शिक्षक आहे, खाजगी संस्थेवर किंवा खाजगी शाळेवर जे शिक्षक आहेत ते सुद्धा या भरतीला पात्र नाही आहेत. त्यानंतर जाहिरातीस अनुसरून निश्चित करण्यात आलेल्या अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास उमेदवाराने कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची बी ए, बी कॉम, बी एस सी पदवी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. म्हणजे फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे त्या तारखेपर्यंत तुम्ही तुमची डिग्री म्हणजे पदवी पूर्ण होणे आवश्यक आहे. म्हणजे जसे तुम्ही जर बी ए बी ए झाले असाल, बी कॉम असेल किंवा बी एस सी असेल तर ती तुमची अंतिम दिनांकास पूर्ण असणे आवश्यक आहे. त्याप्रमाणे बघा, आणि जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणजे प्रशिक्षित कोणते जे ग्रॅज्युएट टीचर आहेत किंवा पदवीधर शिक्षक ते सुद्धा या ठिकाणी पात्र आहेत. त्याचप्रमाणे प्रशिक्षित शिक्षक म्हणजे प्राथमिकचे जे प्राथमिकला शिकवतात एक ते पाचला ते सुद्धा या ठिकाणी पात्र आहेत. त्यानंतर या या पदावर किमान सहा वर्षे अखंडित सेवा पूर्ण झाली म्हणजे पूर्ण करणे आवश्यक आहे. बघा, तुमची जर त्या जिल्हा परिषदला सहा वर्ष अखंडित सेवा पूर्ण झाली असेल तुम्ही तो फॉर्म भरू शकता. आता बघा, शिक्षण सेवक हा फॉर्म भरू शकतात का? तर शिक्षण सेवक सुद्धा म्हणजे शिक्षण सेवक चे जे तीन वर्ष आणि पुन्हा तीन वर्ष एकूण सहा वर्षाची काळा तुमची सेवा झालेली असणे आवश्यक आहे. तर शिक्षण सेवकाचा जो कालावधी असतो तो सुद्धा या ठिकाणी पकडलेला आहे. तर यानंतर बघा दिनांक आणि हा जो सहा वर्षाचा कालावधी आहे तो कोणत्या तारखेला पूर्ण करणे आवश्यक आहे, तर एक एक दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजेच अखंड नियमित सेवेचा कालावधी विचारात घेण्यात येईल. म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला तुमची सहा वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी उमेदवार ज्या जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असेल त्याच जिल्ह्यासाठी निवडीस पात्र राहील. जर तुमची तुम्ही जर संभाजीनगर जिल्हा परिषदला जर नियुक्त असाल तर तुम्ही फक्त जे संभाजीनगर जिल्हा परिषदचाच फॉर्म भरू शकणार आहात, इतर जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर बघा की वेळोवेळी निर्गमित शासन निर्णय व माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार पात्रतेत बदल होऊ शकतो. तसेच माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार वेळोवेळी शासन धोरण व निर्गमित होणाऱ्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी पात्र होणे अनिवार्य आहे. बघा हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे की जे सप्टेंबर एक सप्टेंबरला जो सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आला होता की ज्यांना सेवा म्हणजे सेवेत कायम राहायचं असेल किंवा पदोन्नती घ्यायचं असेल तर तुम्हाला टीईटी देणं अनिवार्य आहे, असं सुप्रीम कोर्टानं आपल्या जे निकाल दिला होता त्या निकालामध्ये म्हटलं होतं. आता बघा या भरतीमध्ये सुद्धा असा पॉइंट या ठिकाणी नमूद आहे की शासन निर्णयानुसार शिक्षक पात्रता परीक्षा पात्र होणे अनिवार्य आहे. बघा फॉर्म भर आता तुमची जर टीईटी पूर्ण नसेल किंवा टीईटी पास झाली नसेल तरी तुम्ही सुद्धा हा फॉर्म भरू शकता, परंतु तुम्ही ही जी परीक्षा आहे म्हणजे केंद्रप्रमुख परीक्षा ही पास झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला टीईटी पात्र होणे अनिवार्य आहे, म्हणजे ती टीईटी पात्र होणे कंपल्सरी आहे. तर या ठिकाणी ह्या टीईटीचा मुद्दा खूप महत्वाचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर टीईटीचा फॉर्म भरला नसेल तर टीईटीचा फॉर्म भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये त्या टीईटी चे परीक्षेचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. शिक्षक बांधवांनो, या ठिकाणी आपण शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता काय राहणार ही संपूर्ण या ठिकाणी माहिती बघितली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळे जे अपडेट्स आहेत तुम्हाला या ठिकाणी मिळत जातील. आणि हे संपूर्ण माहिती, ह्या संपूर्ण जे जाहिरात आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा मी टाकलेली आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी तुम्ही या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकला जाऊन तुम्ही आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्स करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.